अरे घाबरू नका बालकांनो, घाबरू नका, घाबरू नका. घरात आहे का कोणी? हे माय, महाराज आले दाराला, सुख शांती नाही घराला. तू फार चिंतेच दिसतीस माय. तू माई भगवे वस्त्र परिधान करून त्या झाडाखाली या.
हा बाबा.
तुझ्या सर्व दुःखाचं निरासन होईल.
आम्ही पण यायचं का बाबा?
हा बाबा.
हा या, तुम्ही पण या, तुम्ही पण.
बाबा काही नेसलं का नाही?
हे घोर अपमान, समजत नाही काय नाही, मूर्ख बालका हो.
बाबा ए मूर्खांनो, तुम्हाला काय अक्कल आहे का? ओ बाबा जाऊ द्या, जाऊ द्या ना बालक आहे बालक.
जय भोंगळगिरी बाबा की जय.
बाबा, बाबा आहे का बाबा? बाबा,
जय भोंगळ बाबा की जय.
बाबा, बाबा, ते भोंगळ. बाबा, माझे हात खूप म्हणजे लय दुखतो, खूप दिवसापासून दुखतो.
हो का?
हा.
बघ आता पाय हात हलून बघ, फरक पाय.
हा बाबा. हा बाबा.
हा हा चालेल. तुझं काय काय बोल ना तुझं बालका,
बाबा. बाबा लय चुंबळ दुखती.
तुझं दुखू राहिलं का?
हा बाबा, मुळ्यात पण आज नुसतं बाहेर नका नका झाली बाबा.
वय कानोडा आता बालका, तुझ्या बुडाला आग लागलेली आहे, तुझा मुळ्यात दुखतंय.
हा बाबा.
या तुला आता 2 दिवस ह्या लिंबावर बसावं लागेल.
घ्या बाबा.
हो, आणि 15 दिवस इथे सेवा करावी लागेल.
बाबा करीन ना मी सेवा.
या आजपासूनच त्या लिंबावर बसायचंय तू.
हा तुमची सेवा करीन ना.
तुला जर फरक पाहिजे असेल तर
बाबा लिंबाचं काय करायचं?
ते बुडा खाली ठेवायचं बालका, सवत ठेवायचंय, अख्खं मुळ्यात आतमध्ये जाणार तुझं.
बाबा उभ्या धारीच आहे, असंच उभं.
दक्षिणा जर एवढी ठेवली नाही, सगळी जर ठेवली नाही खिशातली, तर तुला परत हाय तसाच काळा करून टाकेन.
नाही नाही बाबा, सगळी ठेवतो, सगळी ठेवतो. मला गोरा होऊन द्या, गोरा होऊन द्या बाबा.
सगळे ठेवा बघा.
बाबांनी मला गोरा केला. बरं बरं बाबा, बाबा चमत्कारी बाबा, भोंगळे बाबा, चमत्कारी बाबा. गोरा झालो मी, गोरा झालो, गोरा.
पुढचे भक्त येईन तो त्यांची काळजी घ्या. राहील ध्यानात? गजर चालू राहू द्या आपला.
भोंगळे महाराज की.
बाबा कुठे यायचं? बाबा कुठे यायचं? बाबा धरू चालू बाबा तुम्ही मला.
तिथं तुझी वर्दी घ्यायची बाळका, तुला दारू सोडायची ना?
बाबा हा बाबा, हा बाबा, हा.
हा
ओ बाबा नको ना, बाबा नको ना, बाबा, बाबा तुम्हाला
हा सुटन का नाही दारू?
आजपासून नाही प्यायला, आजपासून नाही, नाही नाही, आजपासून नाही प्यायला बाबा, बाबा, अयो बाबा नाही प्यायला, आजपासून नाही प्यायला ना, नाही प्यायला, आजपासून नाही प्यायला दारू बाबा, खरंच नाही प्यायला बाबा, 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 मी तुम्हाला सोडणारच नाही बाबा.
दारू सुटन का नाही? हा घे दर्शन, पाया पड. अरे मला माझी लुंगी, अरे लुंगी
अयो, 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 बाबा नको ना, बाबा नको ना, बाबा.
आता सुटन ना दारू?
अयो अयो. नाही नाही, आजपासून सोडतो बाबा. तुम्हाला सोडणारच नाही बाबा आता मी.
हा. का तिथे गेलं? सोड सोड तर माई लुंगी सोड.
मी तुम्हाला सोडणार बाबा, मी तुम्हाला नाही सोडणार.
अरे सोड, पाय सोड, पाय सोड.
नाही सोडणार बाबा.
हा, अरे माझी लुंगी. अरे भोंगळगिरी बाबाला काय भोंगळ करतो का काय?
ए बाबा, मी नाही सोडणार तुम्हाला.
ए, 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 अरे सोड ना.
अयो अयो.
हा, दारू सुटन ना तुझी?
हा, सोडली बाबा आजपासून.
आणि माझी लुंगी सोड आधी. अरे बाबा लुंगी सोड, तू दारू सोड ना तर नको सोडू, पण माझी पहिली लुंगी सोड.
बरोबर.
महाराज,
दास लिंबू कवर तोंडात धरायचं.
जोपर्यंत तुम्ही इथून जात नाही तोपर्यंत धरा तोंडात.
तोंडात धरायचं आणि करा गजर. तोंडात धरा.
भोंगळागिरी महाराज की. तोंडात धरा, तोंडात धरा.
भोंगळगिरी.
हो.